मराठी मनोरंजन विश्वात या आठवड्यात काय घडलं खास, कोणती बातमी राहिली जास्त चर्चेत, कोणतं गॉसिप रंगलं याविषयी जाणून घेऊया आजच्या टॉप टेन एंटरटेनमेंटमध्ये. अभिनेत्री माधुरी दीक्षितचा लेक पदवीधर झालाय. कम्प्युटर सायन्स अँड बिझनेस या विषयात त्याने डिग्री मिळवली आहे. त्याच्या graduation सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. अभिनेता akshay kelkarने साधना काकतकर म्हणजेच त्याच्या रमासोबत लग्नगाठ बांधली. दहा वर्षांचं त्यांचं रिलेशनशिप अखेर यशस्वी झालंय. लग्नाचे फोटोज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अभिनेत्री दिशा परदेशीने UTI या आजारामुळे मालिका सोडल्याची एक्सक्लुझिव्ह माहिती राजश्री मराठीसोबत शेअर केली आहे. हा आजार नेमका काय, यामुळे तिला सेटवर काय काय सहन करावं लागलंय, या सगळ्याचा तिने खुलासा केलाय. नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा शेवटचा सीन पार पडला. मालिकेच्या शेवटच्या भागात लीलाचं डोहाळे जेवण पाहायला मिळणार आहे. तर सेटवर एजे लीलाच्या फॅन्सने सरप्राईज दिलं. अभिनेत्री काजल काटेने तब्बल सतरा किलो वजन कमी केलंय. तिचा बिफोर अँड आफ्टर फोटो सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतोय. अभिनेत्री छाया कदमने सलग दुसऱ्या वर्षी कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये हजेरी लावली. याही वर्षी तिने साडी नेसून हजेरी लावली, पण यंदा तिने थोडा मॉडर्न लुक केल्याचं पाहायला मिळतंय. एप्रिल मे नव्याण्णव या बहुप्रतीक्षित सिनेमाचा ट्रेलर अखेर चाहत्यांच्या भेटीला आलाय. शिवाय प्रेक्षकांची त्याला तुफान पसंतीही मिळते. धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर या सिनेमाच्या ट्रेलरला सुद्धा प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. या सिनेमात अभिनेत्री अश्विनी महांगडेची मुख्य भूमिका असून अनेक कलाकार झळकतायत. banjara या सिनेमाच्या ग्रँड प्रीमियरला कलाकारांच्या कुटुंबियांनी हजेरी लावली, तर शरद पोंक्षे यांचं कुटुंब पहिल्यांदाच एकत्र झळकलं. श्री शंकर महाराज यांचा जीवनपट आता रुपेरी पडद्यावर अवलिया या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकतीच या सिनेमाची घोषणाही करण्यात आली आहे. तर हे होतं या आठवड्याचं Top ten entertainment. Marathi सिनेविश्वातल्या अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.